आज त्याचा विषय ओके होतो, काही विषय नाही.
त्यांना माझ्यासारखी दुसरी भेटणारच नाही रानात काम करणारी.
अ, बरं ऐक,
तुमच्यासारखी नाहीच करायची, वेगळी करायची हो.
अ, बरं ऐका की, अ, तुम्हाला सांगते, मी दोन वेळा तिला उचलून आपटणार.
हा हा
जरी ती आपटल्यावर नीट नीटकी राहिली तर तुम्ही तिच्या बरोबर लग्न करा.
पण नाही की
तिला जर थोडं जरी फ्रॅक्चर झालं तर तिला तिथं सोड
अहो, मुळात म्हणजे मुळात म्हणजे तुम्हाला ती उचलेल का?
आणि उलट.
उचलू अगर ना उचलू.
नमस्कार मित्रांनो, Vinayakdadabhanvase या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे सुरतला. सुरतला कशासाठी चाललोय? सुरतला आपला शूट चालू झालेला आहे आणि सुरतमध्ये शूट कुठं होणार आहे तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच. कमीत कमी सुरतला जायला मला चार ते पाच दिवस लागतील. इथनं मी आज निघणार आहे सकाळी, सकाळीच म्हणतो आज निघणार आहे थोड्या वेळात. आणि पूजाला मी आवरून बसा सांगितलंय, बॅग बिग आता घेऊन चाललोय घरी, इथनं बॅग घेऊन जाणार आहे. आणि पूजाचं रिॲक्शन काय होतंय बघूया. पूजाला म्हणलेलं शूट लागणार आहे, पण पूजाला माहित नाही. पूजाला सांगितलंय मी, नमस्कार, पूजाला सांगितलंय मी की शूट चालू झालाय म्हणून, पण आपल्याला काय त्यात बोलवलं नाही म्हणून सांगितलंय. पण अचानक आता मी सांग म्हणलं तिला आपल्याला बाहेर जायचं नाशिकला, तर नाशिकला म्हणून मी घेऊन जाणार आहे तिला आणि तिथं डायरेक्ट सरप्राईज देणार. तर चला आता पूजाकडे जाऊया. बॅग वगैरे घेतली मी आणि बॅग घेऊन डायरेक्ट पूजा जाणार. पूजाला अचानक सांगणार, नाशिकमध्ये गेल्यानंतर पूजाला सांगणार आहे की आपण नेमकं कशाला आलोया. शूटचं काही विषयच घेणार नाही, तिला सांगितलं नाही मी शूटचा काय विषय आहे ती. तर चला आपण आता पूजाकडे जाऊया. मित्रांनो, बॅग घेतली, बॅग घेऊन चाललेलो आहे आणि बॅग घेतली स्टेशन रोडला आपल्या विठ्ठल बॅग म्हणून आहे तिथून घेतली. तर कधी आला तर बॅग घ्यायला इथून घ्या, डिस्काउंट बिस्काउंट देते. व्हिडिओ बघून आला तर काही डिस्काउंट देणार नाही. तर लवकरात लवकर या. आता घरात आलोय, पूजानं बॅग वगैरे भरून ठेवली बरं का. मी तिला दिली ती बॅग, मी कपडे बिपडे बदलली, तिला सांगितलं सगळं. पूजा इकडे, हे पूजा, तर बघू शकता इकडे पूजा आहे. ही ओळखताय तुम्ही यांना? हो, हाय करावं जरा मोठं.
हाय हाय हाय.
आजार आहे काय?
हा आवाज बसलाय.
घसा बसलाय त्यांचा, आम्हाला सोडून खाल्लंय तुम्ही.
मग तुम्हालाच येऊ वाटलं नाही ना.
नाही राव, पुण्याला गेलतो टक्कल बुजवायला, तिच्या मला गोठा बुजवायला गेलतो. तर पूजा, आपण चाललोय नगरला, नाशिकला. नाशिकला चाललोय. तुला मी म्हणलेलं पुण्याला जायचंय, पण नाशिकला जायचंय.
नाशिकला.
नाशिकवरनं एक मोठं सरप्राईज आहे तुला आपल्याला. काय ते तुला नाशिकमध्ये गेल्यावर सांगतो.
चला मग
हा चला आता गाडीत बसूया मित्रांनो.
बॅग कोण घ्यायचं?
बॅग बॅग तुझी तू घे, मी नाही घेणार.
ए, मी नाही घेणार, मी पण नाही घेणार.
ए अजिबात नाही, घे बॅग.
हे नाही घेणार.
पूजा बॅग घे. काय? हा चला मग आवरा. हा चला घ्या बॅग.
तर मित्रांनो निघालोय आम्ही टेंभुर्णी रस्ता, टेंभुर्णीच्या अलीकडे आहे. कुठं चाललोय काय माहित नाही. बॅगेत तर सात आठ दिवसाचे कपडे भरायला लावलेत. आता हेनला मी कालवा करत होते, अं, पोरांना सुट्ट्या होत्या त्या टायमिंगला, कुठं फिरायला नेत नाही काय नाही, नुसतं एकटं एकटं फिरून आला, आम्हाला नेणार. मग आता म्हणले आयुषूला पूर्व आयुषूला राहू दे घरी, पूर्वीला गोळ्याला घेऊन जाऊया. आणि आमच्या सोबत पूनमताई आणि निलेश दादा पण आहेत, ते पुढे बसलेत.
त्या दोघांचंच काहीतरी प्लॅनिंग झालंय ते आम्हाला मेन म्हणजे काय माहित नाही.
पूनमताई माझ्यासोबत. हा काय माहित नाही आम्हाला कुठं न्यायला लागले. सांग म्हणते तुमच्या दोघींसाठी सरप्राईज आहे, तुम्हाला गेल्यावर कळेल.
आता
माझ्यासाठी पहिलं सबस्क्राईब असणार आहे तसलं, तुमच्यासाठी असलेली लय झाली असतील तुम्हाला.
हा माझ माझं पण पहिलंच आहे.
हो पहिलंच आहे हो तिचा पण, हो तिचा पण पहिलंच आहे.
आमच्या आयुष्यातलं पहिलं.
पहिलं.
आणि माझं कसं असतंय माहिती का, मला सरप्राईज घरच्यांना सांगते की तिला सरप्राईज द्यायचं सांगू नका, आणि घरच्यांना सांगणार आणि स्वतःच येऊन मला सांगणार. घरचे त्यांच्यावर वैतागते, तिला सांगू नको म्हणतो, आम्हाला स्वतःच जाऊन सांगतो. काय सरप्राईज राहत नाही, मग सगळं सरप्राईज पडून जात.
अगे तू भिवू नको, तुला काय चौथ बिवत बघायला चालू नाही आपण.
मला तर ह्यांना घेऊन चाललंय म्हणल्यावर मला वाटायला लागलंय खरंच लग्न करायला चाललंय काय काय माहिती.
मग लग्न करायला जातो ना मी.
मग आता बा वहिनी तुम्हाला काय ती बहीण
वराड वराड बाशिंग
ऐक की,
सोबत बहीण सोबत घेऊन चाललंय मला वाटतं.
बांधायला
बहिणीला घेऊन चाललोय ती वेगळा विषय आहे ग, पण तुला नेलं नसतं ना मग मी.
वहिनी वहिनी मला सवत नको का चांगली बघायला, तुझ्यासारखीच कामाळू कष्टाळू.
हा मग तू तयार तू तयार होशील ना मग सवतला?
तिला तिथेच उचलून आपटते.
काय करावं आता, ही मग तुझी जागी हो.
तिची हाडं मोडल्या मग तिथंच आपल्याला दवाखान्यात ऍडमिट व्हायला लागल.
हा म्हणजे उचलून आपट्या आपटल्यावर कन्फर्म होईल मला की ही पोरगी ही बाया मार खाऊ शकते.
पूनमताय हो, पूनमताय तुम्ही माझ्याकडं आहे ना?
हा हा.
हा तुम्ही सही तर करताल ना दोघं मिळून?
ऐका की
नाही नाही नाही, मग आमची एवढी मोठी चांगली वहिनी असताना दुसरी कशाला आणायची?
मला निलेश भाऊला पळायला बघायला लागल्या एखादी बरं का मग.
हा बळाने कसं ती बघणारच नाही तर.
बर बर ऐका ऐका
काय नाही काय नाही हो निलेश भाऊ, हात आज त्याचा विषय ओके होतो, काय विषय नाही.
त्यांना माझ्यासारखी दुसरी भेटणारच नाही रानात काम करणारी.
हो बर ऐक
तुमच्यासारखी नाहीच करायची, वेगळी करायची हो.
अ बर ऐका की तुम्हाला सांगते, मी दोन वेळा तिला उचलून आपटणार.
हा
जरी ती आपटल्यावर नीट नीटकी राहिली तर तुम्ही तिच्या बरोबर लग्न करा.
हा
तिला जर थोडं जरी फ्रॅक्चर झालं तर
पण ऐक की,
अहो, मुळात म्हणजे मुळात म्हणजे तुम्हाला ती उचलेल का?
तिला तिथं सोड
आणि उलट
उचलू अगर ना उचलू
एवढी मोठी करणार आहे का?
उलट झालं म्हणजे तिने तुम्हाला तुम्हाला उचलून आपटलं म्हणजे काय?
नाही, आम्ही दोघे मिळून तिला आपटू.
आम्ही दोघे मिळून उचलू, एकीनं पाय धरू एकीनं हात धरू.
एक हा एक हात धरणार, पण तरी पण नाही उचलल्यावर
हा नाही उचलले.
नाही उचलले का लांब जाऊन दगड फेकून आणू.
आता काय कर, तू प्लॅनिंग केलंय.
आम्ही बॅगेत दगड घेतले ते, एक बॅग आम्ही दगडान भरली.
हा लय दगड घेतलेत मोठी. मग विचार करून विचार करून लग्न करा.
मग उचलली कशी ती बॅग?
हा अहो
उचलली कशी बॅग? या
डायरेक्ट काय केलं.
दगडाची बॅग उचलू शकते म्हणलं बघा, मग ती उचलायला आम्हाला काय कमी आहे?
हा मग आता तिथे गेल्यावर तिथे गेलं
सरप्राईज लय भारी आहे हो, लय भारी सरप्राईज आहे.
आनंदाचं असलं तर ठीकच आहे, पण आम्हाला जर
आनंदाचा आहे हो, माझ्या आनंदाचा आहे माझ्या.
आमच्या नाही का काय, आम्हाला नाही का काय.
हा तुमच्या आनंदाचं काय, तिकडे पाणी पेत गेलं तिकडे, आम्हाला काय करायचं
बर
मग आम्हाला घेतलंय कशाला? हा मग आम्ही आमच्या घरी आमच्या संसारात सुखी होतो की
तुम्हाला ती बघायला नुसतं. मग जाऊ ह्याला उतराव खाली जाते माघारी
इथनं नाही जाणार आता आम्ही.
पर आता नाही पर आम्ही जाणार, सोडून
माघारी सोडून येऊ काय?
नाही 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 सोडून पण आम्ही जात नसतो.
या.
आता तुमचं पाय धरून बसणार आहे, तुम्ही जाताल तिकडे जाणार आता आम्ही.
आता काय करणार पूजा, एक काम करतो, अं, नाशिकला जायचं कॅन्सल करतो, पुण्याला गाडी घालतो आता.
हा काय तर मित्रांनो विषय चेंज केलाय. टेंभुर्णीवरनं नाशिकला जायचं होतं, आता पुण्याला जायचं म्हणते. तर बघू अजून किती बदलते.
पुण्यात एक जण आहे, पुण्यात निलेश भाऊचं फिक्स करतो मी आधी
बर चला पुढे जाऊया.
काय फिक्स करता निलेश भाऊचं?
मुक्कामाचं. मुक्कामाचं काय राव निलेश भाऊ, सांगा की राव
तर ओ.
काय विषय नाही, आम्ही जर आता ही जिथं राहणार तिथं आम्ही ह्यांचा.
काय आज बोल नाही तर मला यांचं काय.
पिच्छा सोडणार नाही,
काय नाही बाबा गणित.
हे ऐका, आता लोडणे गळ्यात बांधून घेतले तर तुम्हाला कायम तीच निसतं काय ती बांधूनच घ्यावं लागते.
त्यामुळे आम्हाला टेन्शन यायची काही जरूरत नाही.
लोड बिगर लोडण्याचं कुठं जाता येणार नाही तुम्हाला.
मग दुसरा लोंढा बांधायचं त्याचं काय करू आता?
लय वाज होईल, झेपणार नाही तुम्हाला दुसरा बांधून घेतल्यावर.
का
बाग असं आधीच
एका लोणण्याचं एवढं वजन होऊ शकतं म्हणलं दुसऱ्याचं किती होणार बघा बरं.
किती होईल
हा आता बिगर वजाचंच बघणार आहे हो.
ऐका की आधीच अर्ध लटकलाय, पूर्ण परत पूर्ण लटकतात
अवघड आहे राव, मला जगणं मुश्किल व्हायला लागलंय तुमच्यामुळे बरं का.
जशाच तस.
तुला बघतोय, लेकरांना बघतोय, तरी पण माझं कौतुक करत नाही.
ते कौतुक हा शब्द माझ्या डिक्शनरी मध्ये नाहीये,
डिक्शनरी साईडला ठेव, कौतुक कर.
तेच नाही हो डिक्शनरी मध्ये शब्द.
पूनम ताई, तुम्ही किती वेळा निलेश भाऊंचं कौतुक करता, कितीदा करता? मी व्हिडिओ मध्ये बघतो, लय करताय.
करते का?
तर मित्रांनो पुढे गेल्यावर तुम्हाला अजून अपडेट दिला, आता कुठे जातात कुठे नाही, पुढे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ बघायलाच मिळेल.
माझं कधी केलं ऐकलं का तुम्ही?
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा आणि बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला बाय.
मित्रांनो आता उतरलोय नाश्ता करायला. अं, बघा हे आले सगळीकडून.
वडापाव खायला.
वडापाव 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 वडापाव. तर मित्रांनो वडापाव खायला या, मस्तपैकी वडापाव खातो, कारण काय इथनं परत ना त्या साईडला गेल्यामध्ये वडापाव बघायला भेटत नाही ना पूजा.
हा नाही मुंबईमध्ये भेटेल.
एक मुंबईमध्ये लास्ट स्टॉप आहे. तुम्हाला काय खायचंय? तुम्हाला तुला रे गोल्या, तुला काय खायचंय रे? लाजलंय. तर मित्रांनो आता आम्ही वडापाव खायला बसणार आहे. वडापाव खाऊन मस्तपैकी मग आपला प्रवास चालू करणार आहे, कारण का तिकडल्या साईडला जास्त काय खायला मिळत नाही. वडापाव बिडापाव खाऊन नंतर मग पुण्यामध्ये नियोजन वेगळं करणार आहे. मस्तपैकी मेंढीचं मटण खायचं. हो पुण्यातलं काय नियोजन केलंय? पुण्यातलं काय? हो भावाला फोन करून सांगितलं नाही मेंढी कापायला.
हे तर भाकरी आणले तर हेच खायचं आणि जायचं गपचूप.
अयो आणि निलेश भाऊ गेल्या वर्षीचं नियोजन
किती बिन दिले पडू नका तुम्ही चला.
वर्ष झालं का महिना झाला नाही अजून खाऊन, जिरो द्या खाल्लेलं तरी.
नाही जिरलं जिरलं सकाळी जिरलं ते. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. आठ ते नऊ दिवसानंतर चार पाच दिवस आपण गाडीतच प्रवास करणार आहे. पूजा किती दिवस गाडीत जाणार आहे का?
चार पाच दिवस नाही, महिनाभर बसतो की गाडीत.
चार पाच दिवस. चार पाच दिवस गाडीत आहे. महिनाभर काय करायचंय? आम्ही रडल की गाडी आम्ही चालवणार आहे. विचार कुठे गेला? तर इथून आम्हाला कमीत कमी पोचायला चार ते पाच दिवस लागेल आणि नंतर मग तिथून आम्ही चाललोय कुठं नेमकं मी तुम्हाला माहितीच आहे कुठं चाललोय, सांगितलंय तुम्हाला. तरी पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असाल तर लाईक कमेंट शेअर करा. पुढचा अपडेट पुढे देतो. आता इथून पुण्यात जाऊ, पुण्यात काय होतंय काय नाही तुम्हाला नक्कीच दाखवतो.